चल चला. चला चला. आता करा, चला सगळ्यांनी. पळू नका, पळू नका, पळू नका.
करा दोन रुपये.
टरबूज लागवड केलेली आहे. आणि इकडचं काय रे? हळद आहे की नाही?
हाय.
बाई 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 बाई.
बिबट्याचा भेव वाटायला.
हा, हे बघा अरविंदचा आणि अरविंद शेळके यांच्या शेतात आपण आलेलो आहोत.
पुढे काय सोला.
छानपैकी ऊसाचा आस्वाद सुद्धा आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे, आहे की नाही? ऊस आवडतो का रे? कोणा कोणाला आवडतो?
आवडतं मला, तर लय आवडतं.
काय सर ऊस?
लय आंबट, लय आंबट लागतंय हे ऊस आम्हाला.
ओके ओके पण देऊ आपण. ओके ओके, बस बस. वा वा वा. आणखी कोणाला काय करता येते का रे? हा बघा पाय किती किती वेळ आदिनाथ खूप वेळ उभा राहिलाय. कमॉन, शाबास, टाळ्या वाजवा रे अरविंदसाठी.
मला येतंय सर. मला तर.
हे पहा, आमची मुलं आज छानसं शेतामध्ये पीच तयार करून
पळू नको.
बॅटिंग करत आहेत, क्रिकेट खेळत आहेत. त्यांचे स्टंप तुम्ही बघू शकता. बॅट हा अरविंद शेळके, वर्ग चौथीचा विद्यार्थी. हे स्टंपचं जुगाड, देशी जुगाड करून त्यांनी स्टंप तयार केलेत आणि छानपैकी.
हो माझा. बाप्पा.
मध्ये नका मारू सर.
लागलं वाटतं नाही. नाही असं इथं असं. ऐ चल.
तिकडे चला. टाळ्या बिळ्या वाजवा, आडवा जरासं.
जोरात फेक, जोरात.
अरे.
अरे त्याचा थोम फोडू नका रे. नुसतं म्हणाले फेक. बाप्पा मोरे तर.
हा, मी फोटो पुरतो खेळतो.
अरे बाप.
अरे बापरे.
ते सोडल्या जाते.
लावलेलं आहे. हो ना. ते बॉल घ्यायला
सूर्या तिथून फेक.
बॉडीवर टाकायला बॉल ते, त्यामुळे तिकडे ते बॉल आता इथला बॉल आपल्याला इकडं नाही वळवता येत.
फेक.
थोडा ऑफ साईडला टाक रे.
बाबा चांगले हाणाले.
जमत नाही हा.
नाही दादा, स्लो तसं.
हा, अरे स्लो म्हणजे बॅटर कसं आउट. बॅट रे, टाळ्या वाजवा. हे बघा, माझे सहकारी आदरणीय मोरे सर या ठिकाणी झाडावरून, संत्र्याच्या झाडावरून संत्रा काढताना.
आता मी म्हणणार
अष्टपैलू व्यक्तिमत्व आमच्या शाळेचे.
मला खायला थंडी घ्यायला.
हा, हे घ्या.
किती हा? काढ. काढ.
हे बघ.
आम्ही एकटंच काढतो.
हे घे.
ए जरा तुम्हाला थैली हा
दे.
याच्यात न्या.
ठीक आहे, ते घे, पडलेले घे, ते घे.
आम्ही आलो. तुझ्या टाकायच्यात. तुझ्या टाक ना. तुझ्या.
दम.
थांब ना, ही घे अरविंद. हे टाक.
हे बघ, हे अरविंद, चल.
याच्यात टाक ना. धर, धर,
चल, ते घे.
ते पडले.
धर तू फक्त. धर ना. अरविंद. धर आम्हाला. बस तू बस. पाडांच्या.
अरे पडत नाही रे. लय पिकून गेला तुझ्या, जास्त पिकून.
जास्त तुला
ती पाडा ती. लागली.
खाली पडली की ती फुटून जाते.
चादर वरच्यावरच घ्यायला लागतं त्याला.
हम्म.
खराब आहे. कोणाला घ्यायचं तर पाच.
इथं बस. नमस्कार. आज परिषद प्राथमिक शाळा वलंगवाडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील विद्यार्थ्यांची निसर्ग सहल श्री नानासाहेब शेळके यांच्या शेतामध्ये आज आलेली आहे.
नमस्कार सर.
आमच्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक श्री आदरणीय गव्हाणे सर, मी स्वतः पांडुरंग मोरे आणि हे आमच्या शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आता आपल्यासोबत नानासाहेब शेळके यांचे चिरंजीव श्री गणेशजी शेळके हे आहेत. ते आपल्या शेतीबद्दल मी त्यांना काही माहिती विचारणार आहे. ते आमच्या विद्यार्थ्यांना माहिती सांगावे अशी त्यांना मी विनंती करतो. आपलं नाव?
गणेश नानासाहेब शेळके.
इथं आपली किती शेती आहे?
इथं पूर्ण टोटल 40 एकर शेती आहे आमची आता.
बरं, पूर्ण भिजवण्याची जमीन आहे.
हो, पूर्ण भिजवणीची जमीन आहे.
शेती म्हणजे विहीर आहे, बोर आहे,
हो, 2 विहिरी आहेत हा, आणि बोर पण आहे.
सोलार वगैरे.
हा, एक 4 सोलार पण आहेत आमच्याकडे. 3 HPचे, एक 7.5 HPचा पण आहे.
आता हे आपण तुमच्या संत्र्याच्या बागेमध्ये
8 वर्ष झाले, 8 ते 10 वर्ष.
एकूण किती झाडांची लागवड केलेली आहे?
हे जवळपास 1000 झाडं आहेत. 5 एकरचा एरिया आहे पूर्ण.
जवळपास वर्षाचं उत्पन्न या संत्र्यापासून?
या साधारण 1 लाख रुपये तर होतंय समजा एकरी. हां, जर कमीत कमी जर फुटला तर, आणि जास्तीत जास्त जर फुटला तर साधारण 2-3 लाख रुपये एकरी उत्पन्न आहे याचं.
एकरी 1 लाख रुपये. बर. एकूण किती एकराचा बाग आहे हा?
हा एकूण 5 एकराचा प्लॉट आहे सगळा.
आणि याच्यासोबत दुसरी पिकं आपण कोणती कोणती घेता शेतीमध्ये?
याच्यासोबत आणखीन पलीकडून 5 एकरची आम्ही लिंबोणीची पण बाग लावलेली आहे.
अच्छा.
त्याचं पण उत्पन्न असंच एकरी लाख रुपये होते समजा.
अच्छा. यानंतर आमचे मुख्याध्यापक आदरणीय गव्हाणे सर आपल्यासोबत काही चर्चा करतील.
बरं, नमस्कार.
नमस्कार. आज तुमच्या बागेमध्ये येऊन आम्हाला आनंद झाला.
बरं,
तुमच्याकडे छानशी अशी संत्र्याची बाग आहे.
हो.
आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना संत्र्याबद्दल माहिती सांगितली आणि छान छान तुम्ही अगदी खाण्यासाठी गोड असे संत्रे आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही दिलेत, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार मानतो. मंडळी बघा, शहरात जर आपण पाहिलं तर शहरातले माणसं कोणी कोणाला एक रुपया देत नाही, एखादी वस्तू सुद्धा फुकट देत नाही. परंतु शेतकरी राजा एवढा मोठा त्याचं दिलदार मन असतं की आम्ही नानासाहेब शेळके यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आमच्या गावातील ते सगळ्यात मोठे शेतकरी आहेत. 40 एकर जमीन आहे त्यांना आणि 40 एकरामध्ये वेगवेगळे ते प्रयोग करत असतात. म्हणजे पारंपरिक शेतीबरोबर आधुनिक शेतीसुद्धा ते करत असतात आणि चांगल्यापैकी उत्पन्न ते कमवत असतात. असे हे नानासाहेब शेळके यांचे छोटे चिरंजीव, ते पण उच्च शिक्षित आहेत आणि उच्च शिक्षण घेऊन सुद्धा शेती करत आहेत आणि त्यांना कुठलाही असा कमीपणा नाही वाटत की शेती करताना. आज आपण बरेच बघतो की थोडंसं शिकले, BA झालं, ग्रॅज्युएशन झालं की आम्ही शेतीत कसं करणार, शेती ही कमी दर्जाची आहे, अशा प्रकारचे बरेच लोक भावना ठेवून राहतात. परंतु उच्च शिक्षित असून सुद्धा शेती चांगल्या प्रकारे घेतात आणि आधुनिक शेती करतात ते. तर मला सांगा तुम्ही, आता सरांनी तुम्हाला प्रश्न विचारले, संत्र्याची बाग आहे, आता हिला संत्रे कमी दिसत आहेत, नेमकं काय कारण आहे?
हां, याचं थोडं वातावरणामुळं याला थोडे संत्रे कमी लागले.
बर.
जे आपला पाऊस थोडा लवकर आला समजा मान्सून, त्यामुळे याला या झाडांना ताण भेटला नाही.
बर. हां हां.
त्यांना जे गरमी उष्णता लागत असते ती जास्त जमीन तापली नाही, त्याच्यामुळे हे संत्रे यावर्षी फुटले नाहीत.
बर. बर. अच्छा. मग अच्छा.
हां, त्याच्यामुळे यांना बार कमी लागला. नाही तर दरवर्षी एवढा माल लागतो याला की या पूर्ण फांद्या खाली टेकतात जमिनीला, एवढा माल लागतो.
हां. बर. बर बर. आता याला पाण्याची व्यवस्था कशी आहे? म्हणजे ड्रिप न देता की असं कसं?
पाण्याची व्यवस्था याला, हां, याला ड्रीप पण केलेलं होतं, पण आता हे जरा संत्रे फुटले नाहीत म्हणून ड्रीप काढून घेतलेली.
हां. अच्छा.
याला ड्रीपनं पूर्ण पाणी देत असतो तो.
अच्छा.
जास्त माल लागल्यावर पुन्हा दांडवणी पण समजा दांडानं पाणी देत होतो.
अच्छा.
या संत्र्याच्या बागामध्ये काही आंतरपीक वगैरे घेता तुम्ही?
सुरुवातीच्या काळामध्ये एक जेव्हा छोटे छोटे झाडं होते त्यावेळेस आम्ही याच्यामध्ये घेत होतो, साधारण हरभरा गहू वगैरे घेत होतो.
अच्छा.
पण आता जे पूर्ण हे झाडं एकमेकाला चिटकलेत त्याच्यामुळे ही पूर्ण सावली पडल्यामुळे ते पीक येत नाही व्यवस्थित.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे सध्या घेत नाहीत आता. सुरुवातीच्या 4-5 वर्षामध्ये घेतलं होतं.
छान, तुम्हाला भेटून आम्हा दोघांना फार आनंद झाला आणि तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी खास संत्रे, ऊस, मोसंबी, लिंबू अशा अनेक गोष्टी तुम्ही पुरवल्यात, त्याबद्दलही मी शाळेच्या वतीने, आम्ही दोघांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो.
धन्यवाद सर. हां, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
दोन दोन द्या.
म्हणजे एक एक घेऊ आपण, एक एक खाऊ दे, परत आपण घेऊ.
अरे तुला दिलते ना. कुठे दिले बे?
हा, कुठं दिली बे?
झाले सगळे.
बापरे, अरुला काय मोठं आलं रे बापरे.
द्या आम्हाला जाऊ द्या. विसरले.
हा, ते काय म्हणाले सर? थांबा एक मिनिट, इकडे दाखवा.
आणायच्या का संत्रे आणखी काही? हो, फुकटच्या हो.
हो मग डबे खाऊन बसा आधी. लय हुशार आहेत लेकरं पोरं. चार नाही तर पाच खाली.
घ्या एक.
असं असं इकडे. अरे सर.
मारती.
या मुलं असं करायचं हा.
ते लागण्यासारखं मारती. जा जा गेला
घ्या ऊस घ्या रे, खा सगळेजण.
पळू नका, समजायला थांबा.
लय नरम ऊस आहे.
गडबड करू नका, समजायलाच आहे.
पुरला नाही तर डबल आणायचं होय.
मारती.
हा.
डबल तुम्हाला.
हा त्याचे.
ए, जेवायचं का तुला शंभू?
घ्या रे, जरा जरा नाही तर घ्या. दमान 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 सगळ्याला मिळते.
सर, तुम्ही म्हणले होते ना आरूच्या पप्पा आले संत्रा आणायचं.
अबे तर खा आधी.
आरू मला एक दे.
एका ठिकाणी बसा आणि चिवट्या सगळ्या एका ठिकाणी करायच्या.
हा हा, बसा इथं बसून खा, खाली बसा, गोल बसा खाली, बसा गोल बसा खाली.
असं गोल बसा आणि चिवट्या एका ठिकाणी टाका. बसा गोल बसा, गोल गोल बसा इथे.
त्यात बसणार नाही तेवढे. नाही नाही. याच्यामध्ये हे घेईन, त्याच्यामध्ये टाक. टाक. अर्धा टाक, अर्धा. बरं, टाक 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 टाक.
लय झालं ते.
पोरं आहेत ना बघ, मिक्स करावं लागेल ना.
तेच म्हणलं मग त्याच्यानं.
सगळ्यात जास्त कोणाचे
कमी बुट बुटासारखी.
ते बघ, उचल बरं बाहेर.
तुम्ही राहा, तुम्ही राहा सर.
बघा रे भेळ तुम्हाला कितीला कविता आहे रे? भेळ भेळ कविता दुसरीला का? हा
मला भेळ कर.
हा, बघा भेळ कशी करतात. इकडे या, बघा इकडे या, चला. हा
पाहिजे होता
बरोबर आहे का नाही? बघा लिंबू, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो,
टमाटर, टमाटर,
चिवडा, मुरमुरे,
कोथिंबीर
कोथिंबीर, हा
आणि कांदा,
बर, कांदा एक. अशा पद्धतीने आपली काय झाली भेळ तयार.
भेळ
अरविंदचे पप्पा आपल्याला भेळ करून खाऊ घालत आहेत.
आणि बालाजी.
बालाजी भाऊ एक, बर आणखी
विनायक.
गोटू भैया.
हा विनायक गोटू भैया.
शंभूच्या रानामध्ये आपण भेळ खायलो.
जाऊ दे घरी घ्या.
काय
हा सर, आणा एक हात धुवायला लागतं.
हो, एक कॅन भरून आणा.
शंभू कुठे गेला?
शंभू बस की आहे.
हाय हाय.
आहे का?
हो, त्याची काळजीच आहे.
हा इथं बस.
चांगली झाली का रे भेळ? बघा, अरविंदच्या पप्पाने आपल्याला भेळ दिली बरं का.
तेच.
हा, वेळ आणि भेळ दोन्ही दिले आज दिवसभर.
हा, वेळ आणि भेळ.
<laughs> नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलंगवाडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी या शाळेची निसर्ग सहल नेचर ट्रिप आज आमच्या गावचे सगळ्यात मोठे शेतकरी आदरणीय नानासाहेबजी शेळके यांच्या शेतामध्ये आज आम्ही ही निसर्ग सहल घेऊन आलेलो आहोत. सकाळपासनं आत्ता जवळपास 2 वाजता आहेत, तर फुल टू एन्जॉय केलेला आहे. आणि या एन्जॉयच्या बरोबर आमच्या विद्यार्थ्यांनी अनेक गोष्टीचा आस्वादसुद्धा आदरणीय नानासाहेब शेळके यांच्या शेतातील वेगवेगळ्या पदार्थ, फळांचा, ऊसाचा असा आस्वादसुद्धा घेतलेला आहे. तर त्यांचे दोन चिरंजीव आदरणीय अनिलराव शेळके आणि आदरणीय गणेशराव शेळके, दोन चिरंजीव आहेत. दोघांचंही D.Ed. B.Ed. झालेलं आहे. उच्च शिक्षित असून हे दोघं भाऊ पारंपरिक शेतीला छेद देत आधुनिक शेती करतायत, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती करतायत आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन ते शेतीमधून करतायत, आर्थिक नफा मिळवतायत. तर आज आपण जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्ही बाजूला बघू शकताय की टरबुजाची शेती आहे आणि टरबुजाची शेती याला कलिंगडाची शेती सुद्धा म्हणतात, बरोबर? तर आपण जाणून घेऊया अनिलराव की नेमकं याची लागवड कधी केली जाते, कोणत्या ऋतूत केली जाते, किती महिन्याचं पीक आहे आणि किती महिन्यानंतर टरबूज कलिंगड आपल्याला खायला मिळतात. कलिंगडाची शेती कोणत्या ऋतूमध्ये चांगली राहते?
कलिंगडाची दोन टप्प्यामध्ये चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो आपल्याला. एक ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये सुद्धा लावता येतं आणि आता डिसेंबर जानेवारी मध्ये सुद्धा लावता येतं. तर आता डिसेंबर मध्ये आता आपण याची लागवड केलेली आहे याच महिन्यामध्ये. काल लागवड केलेली आहे आपण 23 तारखेला. तर हे जी व्हरायटी आहे ही सिजेंटा कंपनीची सिम्बा व्हरायटी आहे आणि आता 17 दिवसाचं हे रोप आपण नर्सरीमधून आणलेलं होतं.
अच्छा, आता बघा छोटे छोटे रोप आहे त्याला.
आता काल त्याचं प्लांटेशन झालेलं आहे. इथून पुढे ज्या दिवशी प्लांटेशन झालं त्या दिवसापासून 65 दिवसाला हे टरबूज हे हार्वेस्टिंगला येतं.
तर याच्यामध्ये हे आपण 2 तासातील अंतर 5 बाय 5 केलेले आणि 2 रोपामधील अंतर ते 1.25 फूट ठेवलेले. तर असा विचार केला तर आपल्या एका एकरमध्ये जवळपास 6,500 ते 7,000 रोपं आपल्याला एक एकरमध्ये बसतात. तर यापासून आपल्याला साधारण एक जे फळ मिनिमम जर धरलं तर 4-5 किलोचं होतं. मात्र काही फळं समजा काही वेली मरतात, रोगराईमुळे त्याला फळ लागत नाही, तरी पण साधारण आपण एक फळ 3 किलोचं जरी धरलं तर 6,000 जर रोपं समजा आपण समजा पकडले तर सायत्रिक 18 असं 18 टनाचा ॲव्हरेज आपल्याला एका एकरमध्ये येतं. आणि याचा दर साधारण 7 रुपयापासून तर 10 रुपयापर्यंत राहत असतो मार्च एप्रिलमध्ये. अशा हिशोबामध्ये आपण याची लागवड केलेली. आणि याच्यामध्ये आपण ऊसाचा आंतरपीक घेतो, म्हणजे मेजर पीक आपलं ऊसच आहे. मात्र अगोदर आपण कलिंगड लावल्याच्या नंतर 10 दिवसांनी याच्यामध्ये ऊस लावून टाकतो आणि मग आपल्याला दोन्ही सुद्धा पिकाचा चांगला फायदा होतोय.
आम्ही आलतो. फोन आला रे.
जवळपास ऊसाचा सगळा खर्च या कलिंगडावर निघून आपल्याला 20-25 हजार रुपयापेक्षा जास्त पैसे उरतात आणि पुढच्या वर्षी ऊस हे पूर्ण आपला बोनसमध्ये राहतो.
आम्ही आलतो अगोदर. मी आलते अगोदर.
तर साधारण ऊसाचा आपल्याला एकरी 1.25 लाख रुपये ते आणि हे कलिंगडाचे आपण सगळा खर्च काढून एक 25-30 हजार जरी धरले तरी आपल्या 1.5 लाख रुपये एकरी.
भक्ती मी आलतो अगोदर. तू नव्हता.
धन्यवाद अनिलराव, तुम्ही अतिशय छान माहिती दिली आमच्या मुलांना की टरबुजाची लागवड कशी केली जाते, कोणत्या महिन्यात केली जाते आणि किती उत्पादन होते. मला सांगा, हे पणी जी लावली तुम्ही याला, याचं काय कारण आहे बरं नेमकं?
तर याचा असा फायदा आहे की आपल्याला जे खुरपणाचा खर्च होतो ते सुद्धा वाचतो, याच्यामध्ये तण जास्त होत नाही. आणि दुसरा फायदा असा आहे की आता थंडीचा महिना आहे, या टायमिंगला ही मल्चिंग आथरल्यामुळं जमिनीमध्ये ऊब निर्माण होते आणि जी मुळांची जी झाडांची ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीने होते. हा एक त्याचा दुसरा फायदा आहे. आणि तिसरा फायदा असा आहे, आता तुम्ही बघू शकता हे एकदम पन्नी चमकत आहे. याच्यामुळं हे जे इतर ज्या किडी आहेत, थ्रिप्स, पांढरी माशी, ही जे किडी आहेत त्या किडीला हे रिफ्लेक्शन होत असल्यामुळं त्या किडी याच्यावर जास्त बसत नाही, त्यामुळे तो एक फायदा आहे.
अच्छा, बघा विद्यार्थी मित्रांनो, भविष्यात चालून तुमच्यामधून अधिकारी कर्मचारी निर्माण होतीलच, परंतु जर सगळ्यांना जॉब नाही लागला तर तुम्हाला पण शेती करायची. त्यामुळे अतिशय छान अशी माहिती, मार्गदर्शन आपल्याला अनिल रावांनी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, त्यांच्या शेतामध्ये ऊस पण झोम आहे. त्यानंतर तिथं विद्यार्थी मित्रांनो ते सोलार पण आहे त्यांच्या विहिरीवर. 5-5 सोलारच्या सोलार पंप बसवलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून ते आधुनिक पद्धतीने शेती करतात. बाजूला हरभरा आहे, ज्याला की रब्बीचं पीक म्हणतात, आणि हरभरा सुद्धा ते छानपैकी घेतात. तर अशा पद्धतीने आता त्यांची लागवड सुरू आहे.
अरे बापरे, कार्यक्रम करून टाकले.
कालपर्यंत ही लागवड केली आणि 65 दिवसामध्ये आपल्याला टरबूज खायला येते, बरोबर?
कार्यक्रम करायला गेलो.
हो.
म्हणजे जवळपास एक 2 महिने, 2.25 महिन्याच्या आत आपल्याला
15 मार्च पर्यंत टरबूज खायला येतात.
15 मार्च पर्यंत, बरोबर आहे.
अनिलराव शेळके यांनी आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर अशी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या शेतीतील गोड अशी संत्री, ऊस त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना दिलेला आहे. त्याबद्दल शाळेच्या वतीनं आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं अनिलराव शेळके यांचे खूप खूप धन्यवाद.